नमस्कार मित्रमंडळी, खूप दिवस झाले आपला व्हिडिओ झालेला नाही आहे आणि वेळ पण मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी जाणं होतं पण व्हिडिओ काही बनवणं होत नाही. तर आज शेवटचं हळदी कुंकू आहे एका मैत्रिणीकडे, तर म्हटलं चला आज तरी आपण व्हिडिओ बनवूया. या ठिकाणी मी तयार झालेले आहे. तर या ठिकाणी हा नेकलेस घातला आहे आणि हे त्याच्यावरचे कानातले घातलेले आहेत. आणि म्हटलं मराठी म्हटल्यावर नथ आलीच, आणि ही अशी मी घातलेली आहे आणि ही अशी मी टिकली लावलेली आहे लांब, दिसली का? आणि ह्या बांगड्या याच्यावरती मॅच होतात, हो की नाही? मॅच होतात. कशी वाटली तुम्हाला माझी साडी आणि माझा हा लूक नक्की सांगा. चला आपण जाऊया हळदी कुंकूसाठी. जाऊन आले मी हळदी कुंकूसाठी आणि आमच्या घराबाहेरचा अजून बर्फ वितळलेला नाही आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती मोठे मोठे दगड आहेत बर्फाचे, पाहिलेत? हम्म, हे बघा. हम्म, बघितला किती बर्फ आहे. आणि जिथे कार पार्किंग करतो त्याच्या बाहेर तर म्हणजे अगदी पारदर्शक असा झालेला आहे. हां, आणि दुसऱ्या साईडला मोठे मोठे बर्फाचे पीस पाहिलेत ना? आता किती दिवस झाले? नऊ फ्रेंड, आता नऊ दहा दिवस झाले तरी अजून बर्फ वितळलेला नाही. हं, हे बघा, दिसला हा बर्फ? खूप मोठे मोठे आहेत पीस. आणि या साईडचा हे बघा इथे, हे दिसलं का तुम्हाला हा बर्फ? हे बघा इथे, हो ना? हे बघा गाडी पार्किंग करतो आतमध्ये आम्ही इथे, त्याच्या बाहेर हे बघा पूर्ण अजून बर्फ आहे, पण तो चमकतोय, हो की नाही? हे बघा आता रात्र आहे त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. उद्या सकाळी जमलं तर दाखवेल मी तुम्हाला. चला थंडी वाजते, घरात जाऊया. छान झाला कार्यक्रम हळदी कुंकवाचा मैत्रिणीकडे. खूप खूप मैत्रिणींना भेटलो, खूप खूप छान वाटलं. या निमित्तानेच भेटलो होतो, हो की नाही? आता किती वाजले? मला जायला उशीर झाला, पाच वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत होतं. आणि आता किती वाजले? पावणे दहा वाजले. मी सव्वा आठ वाजता गेली तिच्याकडे. <laughs> आणि आत्ता मी निघाली तेव्हा सुद्धा काही मैत्रिणी आल्यात.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा छोटासा. आणि काय आहे ना, मी मैत्रिणींना नाही टाकणार याच्यात, ठीक आहे? फक्त मलाच बघा.